तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
काय करते ग?
थोडी सकाळची दिली पिठून.
इळू बिळू काढ की, इळू लागेल.
तिकडे कशाला जाऊन द्यायचं?
ही पाटी टाका तर पाटीचा काय उपयोग आहे?
पाठी टाकतो काय?
अगं त्यात काय मोठा खोलगा पडला आणि खाऊन टाकला, ती मधलाच खोलगा खाऊन टाकला.
खाऊन नाही टाकलं, कशाला खाते? प्लास्टिक नाही खात. मोडला रे त्यानं, तोडून तोडून टाकला, खाऊन नाही टाकला.
बरं, हे दोन काढतो मी आणि टाकतो त्यात.
बरं टाक. बापूला सुट्टी लागली, त्याच्यामुळे स्वच्छतेची मोहीम हातात घेतली आता बापूने, है ना बापू? जमतंय का? इथले दोन चार धनुर काढलं म्हणजे मग इथला काढाच गेला. सरदऱ्या बसला इकडे मस्तपैकी बघत. दिवस नुकताच उगवून आलाय. सगळं पेटणार आहे का रे आता ही?
काय माहिती, पेटलं तर बरंच होईल. हे आपलं इकडे जाळ घाण करून काढून जाळून टाकायचे का काढून टाकायचे?
कुठं ते जळणार नाही बापू, हिरवा आहे धनोरा.
काढून टाकू.
पक्ष्यांचा बघ सकाळ सकाळ कसा आवाज येतो. मी झाडून काढू का मागणं?
होय का?
झाडून काढते मी. हे धनुऱ्याचं बी पडल्यावर लय त्रास देतं, म्हणून धनुऱ्याचं बी पेटवून द्यायला चालू आहे, बाकी काहीच नाही.
जनावरावर बारीक असताना काढायला पाहिजे, नाहीतर फवारण्या करायला पाहिजे.
आपलं दादा वापरत नाही तर रे तणनाशक शेतात, त्याच्यामुळं राडा होते. काढायला पाऊस पडला की रानातलं काढावं का घराच्या कडेला काढावं ते कळतं का?
रानातलं नाही, आपल्या घरात तर कडच बरं आहे की घराच्या कडच की.
तिथले थोडा काढावं लागेल म्हणजे मग सगळी अडचण जाते. आणि ती इळू पण बाप्पा आपण दुसरीकडं कशावर तरी ठेवून टाकू वरी, म्हणजे असं अडचण नाही होणार इथं. चल मग मी घेते झाडू ना. इथं थोडं गवत आहे, गवत राहिले काढायचं, बाकी मोठं मोठं सगळं काढून घेतलं. आणि इकडलं बी सगळी अडचण काढून घेतली घराच्या कडेची. इचुकाट्याची भीती वाटते, ही सारखंच काढावं लागतं. पाणी थोडंसं इथं पडलं की लगेचच गवात माजतंय, भरपूर मोठं होतं. आता इथं मी वासराला बांधते म्हणजे गवत खाऊन टाकाल, आपलं बी काम होईल आणि त्याचं बी काम होईल. सरदार्या कसं बघतोय, भूक लागली तुला? चल तुला दूध प्यायला सोडते. बापू वासराला आणलं थोडं काहीतरी, मी पाणी ठेवते. हा इथं कळशी आहे, त्याला काय मी सोडत नाही पाण्यावर आणायला, ती लई येड आहे. कळशीनं त्याला एका भांड्यात पाणी ठेवलं म्हणजे ती पिल. गट्टू अरे आता 6:30 वाजले त्या, तू अजून लागतोयच का? हा गट्टू. <laughs>
The next day.
आज मुलांना सुट्टी त्यामुळे थोडंसं उठायला उशीरच झाला. सगळं सरदाराच्या पसलं झाडून काढलं, अंगण सगळं स्वच्छ करून घेतले. आणि ही गवत तर काय आपण कालच काढलं होतं सगळं. आणि इथं किचनचं पाणी येतं आहे आपलं, त्याला दंड केला आहे आणि दंड इकडं आपला मोगरा आहे, त्याला सोडलं आहे पाणी. म्हणलं असं पण पाणी वायात जात आहे, त्यापेक्षा म्हणलं मोगऱ्याला सोडावं, चांगला येईल. पाऊस पडायला लागला की ह्याला फुलं लागणार आहे ते. तरी एक झाड पलीकडलं ना ह्याचा घराला कलर देताना त्याच्यावर कलर पडला आणि ते जळून गेलं. मी ही काय रोपं नव्हती लावली, आपलं मोठं पलीकडे मोगऱ्याचं झाड आहे, त्या मोगऱ्याच्या थोड्याशा मोठ्या मोठ्या कांड्या काढून लावल्या होत्या, रोवल्या होत्या ओल्यात, त्याच्यामुळे त्या फुटून आल्यात.
काय म्हणतो सरदार्या, भूक लागली तुला? सोडू तुला प्यायला? सोडू? कसं बघतोय माझ्याकडं, कसं बघतोय? गाईला सोडून आणते मी, ह्याला सोडत नाही कारण हे ऐकत नाही. मी गाईला सोडून ह्याच्यापाशी आणून ठेवत असते प्यायला. है ना सरदार्या? सरदार त्याच्या आईकडे बघते. चला उशीर झाला आता, 7:15 वाजून गेले. तर ऊन तर बघा 7लाच मरणाचं लागतं या. दिवसभर तर अजिबात करमत नाही उन्हाने. काय चाललंय आज?
पोहे.
किचन सांभाळणार आहे का तुम्ही?
नाही का?
मग काय करतो?
पोहे पोहे.
पोहे करायचे तर आवाज बी ना जरा मोठ्याने तर.
पोहे करायचे ते.
बरं बरं, सगळ्यांना करतोय ना? पोहे काढून घेतले ते. अजून काहीच तयारी नाही, फक्त कढीपत्ता आणला बाहेरनं जाऊन तिथं ठेवलाय.
करतो, काढतो कशी?
हां कर मग.
काढतो कशी?
आज बापूच्या हातचं पोहे खाणार आहे बरं का आम्ही सगळी.
मला फक्त कांदा आणि मिरची चिरून.
का तू तर हेल्मेट घालून चिरतो की कांदा?
काय होतंय?
हां
ठीक आहे.
<laughs> बरं बरं कर पोहे. मी नाही तुझं हे करत, चिर हेल्मेट घालून कांदा. हां नाही का?
नाही नाही.
बरं बरं चल.
मी करतो सगळं, मला बाटल्या भरून द्या.
हां चला. उन्हाचं पाणी चालू केले, पाणी भरून घ्यायला चालू आहे आणि आई काय बसत नाही. उन्हाचं तुला राहू दे म्हटलं होतं का नाही?
तर वरणाला डाळ नाही इकडं, नाही तर थोडं उरत जास्त करायला जास्त वाटतं.
आणि ही पुढच्या आपल्या तुरी गेल्या निवडून काढलेल्या, त्या उपणून काढल्या. पुढचं लईच बारीक अडकाण्या होत्या त्या गायींना चारल्या भिजवून. आणि ह्याच्यात एखादी एखादी डाळ आहे आणि ही डाळ शिजायला लय भारी आहे. ती आई बसून निवडती डाळ त्या शहरात टाकली आणि इकडे एवढं अडकाण्या निवडून काढल्या त्या.
थोडी वरणापुरतं वरण करायला.
वरण करायला आहे ना काय?
काय बसून बी टाइम जायना म्हणलं, डाळ तरी काढायला होती थोडी.
म्हणजे एक एक निवडायचं, कंबर जाई नाही जरा पड.
करायची थोडी उशिनीत करायचं बसायचं.
चालतंय. मी पाणी भरले काय की बंद करते.
हम्म.
पाणी भरून झालं सगळं आणि इकडं नारळाला पण पाणी सोडलं, पाईपा जोडल्या आणि इकडं दंडात पाणी सोडून दिले. तर कडनी दंड व्यवस्थित नाही, पण म्हटलं जाईल तिथं, जिथं अडल तिथं आपण जी ढेकळं आहे ती ती उचलून टाकू. इथं सोडले नारळाच्या बुडात आणि इथं थोडंसं इकडं तिकडं होईल पाणी, पण हळूच वाट करून जाईल ना दंडात ना असं वाटतंय मला. जिथं अडचण आहे तिथली अडचण काढून टाकते, म्हणजे पाणी जाईल खाली.
जायला पाहिजे. आ अगं झाडांना पाणी लय दिवस झालं ग नाही. बघू इथली दोन चार तरी आज भिजली तर मग उद्याच्याला तिकडं पाईप आडावा नेऊन तिकडं सोडा येईल. ही काळा पाईप इथपर्यंत येतोय तुळशीपर्यंत, आणि तिथनं पुढं पाईपा दुसऱ्या जोडून पाणी द्यायचं. गट्टू भिजून आलाय आणि मी आताच पोर्च सगळा धुतला होता, परत तू राडा केला का नाही बघ बरं. सगळा पोर्च धुतला होता मी खळाखळा पाण्याने, आणि गट्ट्याने परत चिखलात नेऊन राडा केला. का रे गट्ट्या असा करतो तू? नेमकं मी ज्या दिवशी चांगलं खळाखळा पाण्याने पोर्च धुतला की तू येतो का नाही, सगळा राडा करून टाकतो. हा
त्याला पटत नाही मालकीने बोलायला.
मालकीने स्वच्छ ठेवलेलं पटत नाही म्हणते काय
हा, राहू दे म्हणतोय घाणच तसंच.
पोर्च का नाही?
हम्म.
बघ की ग, एवढा खळाखळा धुतलं दोघींनी आपण आणि त्यानं सगळा सत्यानाश करून टाकला.
आमच्यात उसा कालवा झाला, घाण केली तर लगेच बाया पुन्हा पुसत नाही, पुन्हा पुसत नाही. पोरं नाचा सुद्धा नाही, ती पाय सुद्धा देत नाही ती वाळूस तर.
हो का आला परत आहे का?
तुमच्या गट्याने तीनदा झालं बाय आता घाणीत येऊन तसं करताय का?
जाऊ दे आता, नको पुसू, कुठवर पुसत बसते त्याला.
ती पायाला येते की घाण त्याची.
चिखलात येत आहेत लुळून,
हम्म. येत आहे थोडं सुद्धा सावलीला बसत नाही.
पण जाऊ दे, नुसता चिखल तर आहे ना, ते गटार थोडीच आहे. <laughs> मनाला लय नको वाईट लावून घेऊ.
<laughs> होते का नाही का वरण करायला तुझी डाळ?
झाली असेल की अगं, ठीक आहे झाली की.
काय माहिती आहे.
एवढी लागते काय?
वरण भात करायचं संध्याकाळी, भाकरी करायची नाही त्याला.
वरण भात करायचंय?
हम्म.
बरं बरं.
भाकरच खावा वाटत नाही. वरण भात करायचं.
बापू झोपला काय?
हम्म.
खालीच झोपलाय बघ. गरम लय व्हायला लागलंय ग.
उकडतंय ते.
बस आहे आता, बस आता 4 वाजत आले त्या. बस सकाळी 11 वाजल्यापासून बसली या, कंबर दुखल परत.